तिळाच्या पोळीचं हे प्रीमिक्स जर तयार असेल ना तर फक्त 5च मिनिटात चिवट न होणारी खुसखुशीत तिळाची पोळी बनवून तयार होईल. मुलांच्या टिफिनसाठी फक्त 5च मिनिटात पौष्टिक पोळी बनवून तयार होईल. हे प्रीमिक्स 1 ते 1.5 महिना स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. थंडीमध्ये तर मुलांनी तिळाचे पदार्थ खायलाच हवेत. ही तिळाची पोळी चवीला सुद्धा अतिशय छान बनते, त्यामुळे लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये पाव कप बेसन घेतलेलं आहे, पाव चमचा मीठ घातलेला आहे. मीठ थोडंसंच वापरायचं. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता ही पोळी चिवट न होण्यासाठी, खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. तर इथे मी फक्त 1 चमचाभर तूप चांगलं गरम करून घेतलं. गरम तुपाचं मोहन या पिठामध्ये घेतलं. पिठामध्ये हे गरम तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामुळे काय होतं, या पोळ्या चिवट होत नाहीत, खुसखुशीत बनतात आणि त्यामुळे खायला सुद्धा या पोळ्या खूप चांगल्या लागतात. बेसन न वापरता फक्त गव्हाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घ्यायचं, घट्ट सरस हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचंय. चपातीसाठी किंवा पुरणपोळीसाठी जसं सैलसर बनवतो तसं बनवायचं नाही. तर हे पहा, साधारण असं घट्टसर भिजवून घ्यायचं. यावरती झाकण ठेवून थोडा वेळ रेस्ट द्यायची. तोपर्यंत हे महिनाभर टिकणारं सारण सुद्धा बनवून घेऊयात. तर इथे मी 1 कप तीळ घेतलेले आहेत. कोणत्याही एका वाटीने सगळं साहित्य मोजून घेऊ शकता. तिळाची पोळी आहे म्हटल्यानंतर तिळाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. 1 कप तीळ तर अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला तीळ भाजून घेऊयात. हलकासा रंग बदलेपर्यंत सतत हलवत तीळ चांगले भाजून घ्यायचे. 1 ते 1.5 महिना हे सारण चांगलं टिकण्यासाठी या दोन्ही गोष्टी चांगल्या भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर हलकासा रंग बदलेपर्यंत तीळ भाजून घेतले, एका ताटामध्ये काढून घेतले. शेंगदाणे सुद्धा मस्त खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे सारणाला मस्त चव सुद्धा येते आणि सारण खूप दिवस टिकतं सुद्धा. तीळ आणि शेंगदाणे चांगले थंड करून घ्यायचे, मगच याची पावडर करायची. तोपर्यंत गूळ सुद्धा चिरून घेऊयात. गूळ एकतर बारीक किसून घ्यायचा किंवा बारीक चिरून घ्यायचा, कारण मिक्सरला हे आपण सगळं वाटून घेणार आहे. गुळाचे मोठे खडे असतील तर मिक्सरमध्ये ते व्यवस्थित बारीक होत नाहीत आणि लोडसुद्धा येऊ शकतो. तर इथे मी 1 कप आणि पाव कप असा चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे, म्हणजे पोळीसुद्धा व्यवस्थित गोड बनेल. यापेक्षा जास्त गूळ शक्यतो वापरायचा नाही, नाहीतर मग पोळी भाजून घेताना गूळ बाहेर येऊ शकतो. शेंगदाणे आता पूर्णपणे थंड झालेले आहेत, याची साल काढून घेतली. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. लगेचच यामध्ये गूळ घालायचा नाही, तर सुरुवातीला हे दोन्ही व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. यामध्येच अर्धा चमचा वेलची पूड आणि पाव चमचा जायफळाची पूड घेतलेली आहे, त्यामुळे पोळीला मस्त फ्लेवर येतो. आता हे सगळं 3 ते 4 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं, बारीक अशी पावडर करून घ्यायची. पावडर बारीक करून व्यवस्थित घेतलेली असेल तर सारण भरायला सुद्धा खूप सोपं पडतं. आता यामध्ये गूळ काढून घेतला. मिक्सरला चालू बंद चालू बंद करत हे आपल्याला फिरवून घ्यायचंय.
म्हणजे गूळ सुद्धा या पावडरमध्ये चांगला मिक्स होतो. तर हे पहा, हे आपलं सारण बनून तयार झालेलं आहे. मिक्सरमुळे थोडंसं गरम झालं असेल तर ताटामध्ये पसरून ठेवायचं आणि पूर्णपणे थंड झालं की एखाद्या हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. शेंगदाणे आणि तीळ चांगले भाजून घेतल्यामुळे हे कडवट बनत नाही. हे असं सारण जर तयार असेल ना तर पाहिजे त्यावेळी आपण तिळाची पोळी कधीही बनवू शकतो. अतिशय सोपी पद्धत आहे, फक्त 3च गोष्टी वापरून हे सारण अगदी पटापट तयार झालेलं आहे. आता कणिक सुद्धा चांगली भिजलेली आहे, लगेचच याच्या पोळ्या करायला घेऊयात. तर फुलक्यासाठी जितका आपण कणकेचा गोळा घेतो तेवढा इथे मी घेतलेला आहे. याला थोडंसं पीठ लावून घेतलं. तर सारण स्टफ करून घेण्यासाठी याची वाटी न बनवता या पद्धतीने हे छोट्या पुरी एवढं लाटून घ्यायचं. या पद्धतीने जर सारण भरून घेतलं ना तर सारण काठापर्यंत जातं आणि सारण स्टफ करून घ्यायला अजिबात वेळ लागत नाही. तर हे पहा, साधारण पुरी एवढं हे लाटून घेतलेलं आहे. आता याच्या मधोमध 2 ते 3 चमचे हे सारण घेतलं. भरपूर सारण यामध्ये आपण भरून घेऊ शकतो, त्यामुळे पोळी सुद्धा चवीला छान बनते. तर हे पहा, साधारण 3 चमचे हे सारण मी भरून घेतलेलं आहे. आता याच्या कडा फक्त एकत्र आणायच्या आणि हे चांगलं पॅक करून घ्यायचं. या पद्धतीमुळे हे सारण भरायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. सारण काठापर्यंत जातं सुद्धा आणि लाटताना किंवा भाजून घेताना सारण बाहेर येत नाही. तर जास्तीचा हा जो कणकेचा भाग आहे तो सुद्धा काढून ठेवला. तर हे पहा, कणकेची वाटी न करता या पद्धतीने पारी करून असा मोदक करून घ्यायचा. जादाची कणिक काढायची आणि व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. आता थोडंसं हातावरती थापून घ्यायचं किंवा पीठ लावून हलक्या हाताने दाबून घ्यायचं. म्हणजे काय होतं, सारण सुरुवातीलाच काठापर्यंत जातं. आता हलक्या हाताने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची. सगळ्या बाजूनी एकसारखी जाडी यायला हवी, म्हणजे सगळ्या बाजूनी व्यवस्थित फुगते. आता या सारणाचा शक्यतो पूर्णासारखा गोळा बनवून नाही घ्यायचा, कारण यामध्ये गूळ असल्यामुळे हे थोडंसं कडक होऊ शकतं आणि त्यामुळे मग कणकेच्या गोळ्यामध्ये जर स्टफ करून घ्यायचं म्हटलं तर तो कडक झालेला गोळा मधोमध राहायची खूप शक्यता असते आणि सारण काठापर्यंत जात नाही. तर हे पहा, सारण पूर्णपणे काठापर्यंत गेलेलं आहे. आता तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, थोडंसं तूप लावून घेतलं. ही पोळी दोन्ही बाजूनी हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. तेलाऐवजी तूप लावूनच ही पोळी भाजून घ्यायची, म्हणजे चवीला सुद्धा चांगली बनते. भरपूर सारण यामध्ये भरून सुद्धा चांगली फुगते. यामध्ये तुपाचं मोहन वापरल्यामुळे खुसखुशीत बनतात, अजिबात चिवट होत नाहीत. त्यामुळे प्रवासामध्ये सुद्धा या पोळ्या तुम्ही घेऊन जाऊ शकता, 2 ते 3 दिवस आरामात टिकतात. सगळ्या बाजूनी हलकेसे डाग पडेपर्यंत पोळी चांगली भाजून घेतली आणि हे पहा, मस्त ही तिळाची पोळी बनून तयार झालेली आहे. थंडीमध्ये तर तीळ खूपच फायदेशीर असतात. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे थंडीच्या दिवसात तिळाचे वेगवेगळे पदार्थ आपण बनवतच असतो. आणि हे सारण तर आपण 1 ते 1.5 महिन्यासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो. सारण सुद्धा कमी वेळेमध्ये बनतं आणि पाहिजे ते वेळी आपण कधीही फक्त 5च मिनिटात त्यापासून अशी पोळी बनवू शकतो. हे सारण जर तयार असेल ना तर घाई गडबडीमध्ये सकाळच्या टिफिनसाठी सुद्धा हे बनवू शकता. अतिशय पौष्टिक या पोळ्या बनवून तयार होतात. तिळासोबत थोडेसे शेंगदाणे वापरले ना तर सारणाला बाइंडिंग खूप चांगलं येतं आणि त्यामुळे सारण स्टफ करून घेताना खूप सोपं पडतं. तर 5 ते 6 पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि हे पहा, अतिशय खुसखुशीत चिवट न होणारी ही पोळी बनवून तयार झालेली आहे. सारण काठापर्यंत पसरलेली चवीला अतिशय छान ही पोळी बनते.
सारण काठापर्यंत गेल्यामुळे ही पोळी खाताना लहान मुलं काठसुद्धा बाजूला काढून ठेवणार नाहीत. तर या थंडीमध्ये हे पौष्टिक प्रीमिक्स आणि त्यापासून अशा तिळाच्या पोळ्या नक्की करून पहा. टिफिनसाठी तर अतिशय छान हा पर्याय आहे. तर ही तिळाच्या पोळीची रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.